खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
तुमचा गाडी नंबर सांगा ना. हां, MH 23 X.
बस का?
इंश्योरेंस का नियम ऐसा है, इंश्योरेंस का फाइन भरने का, इंश्योरेंस निकाल के लाने का और गाड़ी लेके
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्याच्या परिस्थितीमध्ये अपघात होताना पाहायला मिळत आहेत. रोज कुठं ना कुठं अपघाताची घटना घडतीये. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीनं जिल्हाभरात कारवाई केल्या जात आहेत. जे काही मोटरसायकल असतील, ज्या मोटरसायकलला मोठा आवाज काढून म्हणजे बुलेट सायलेन्सर या माध्यमातून अनेक कारवाई केल्या, त्यामुळं त्याचा मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा झाला. सध्याच्या परिस्थितीमध्ये बुलेट स्वार आहेत ते फाटफाट आवाज करत सध्या तरी रोडवर फिरताना पाहायला मिळत नाही. त्याच अनुषंगानं पाहिलं गेलं तर वाहतूक शाखेच्या माध्यमातून जिल्हाभरात वेगवेगळ्या कारवाई केल्या जातात. आज बीड शहरामध्ये 90 पेक्षा जास्त जे काही शहरामध्ये रिक्षा चालक आहेत त्यांना बीड या वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये आणलंय. अनेक जणांची कागदपत्राची पडताळणी केली जाते आहे, ज्यामध्ये इन्शुरन्स नाही, कागदपत्र नाहीत, ड्रायव्हिंग लायसन्स नाही, अशा रिक्षा चालकावर सध्या या ठाण्यांतर्गत कारवाया सुरू आहेत. सध्याच्या पाहिलं गेलं तर माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणावर रिक्षा सुद्धा आहेत. याच परिसरामध्ये सध्या बीड शहरातील अनेक चालक असतील, रिक्षा चालक आहेत, यांच्यावर कागदपत्राची खातरजमा केली जाते. त्यामुळं येणाऱ्या काळात हे रिक्षे ज्यांचे कागदपत्र असतील, ज्यांच्याकडे इन्शुरन्स असेल, जे परमिट असेल, याच रिक्षावर कारवाई अंती त्यांना सोडून दिलं जाईल आणि जे काही कागदपत्र नसतील त्यांच्यावर न्यायालयात त्यांच्यावर खटला दाखल करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळं बीड शहरातील वाहनधारक असतील, बेशिस्त वाहतूक करणारे काही लोक असतील, त्यांना नक्कीच आळा बसेल, हे मात्र नक्की खरं. रिक्षावर एकत्रित किती कारवाई केल्या, काय
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये 90 वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये PUC, insurance, RC book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना पण ताब्यात घेऊन कारवाई करतो. त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेले वाहनांवर पण आपण आता रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहेत याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहे. या कारवाया यापुढे चालू चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल आणि वाहतूक शिस्त राहील.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.